आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे.
कोणत्याही नगरपरिषदेमध्ये सर्वात महत्त्वाचे आणि मोठे पद असते आणि ते म्हणजे नगराध्यक्षपद. आणि ह्याच नगराध्यक्षपदासाठी साकोली शेंदूरवाफा नगर परिषदेतील अनेक नेते निवडणूक लढण्यासाठी तयार होते, परंतु ह्या संपूर्ण नेते मंडळींची नाराजी झाली आणि साकोली शेंदूरवाफा नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षपदाचे आरक्षण सोडत सर्वसाधारण महिलेकरता निघाले आहे. हे नगराध्यक्षपदाचे आरक्षण सोडत सहा तारखेला निघालेले आहे. त्यामुळे येथील नेते मंडळींची नाराजी झालेली आहे. आणि आज दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोज बुधवारला साकोली शेंदूरवाफा नगर परिषदेमधील वीस प्रभाग क्रमांकाची आरक्षण सोडत दुपारी बारा वाजे काढण्यात आली. ह्या आरक्षण सोडतीमध्ये ज्यांना कोणाला हरकत घ्यायची असेल त्यांनी उद्या दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ह्या कालावधीमध्ये आपले अर्ज कार्यालयात सादर करावे, असे साकोली शेंदूरवाफा नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री मंगेश वासेकर यांनी संपूर्ण साकोली नगरवासियांना पूर्वसूचना दिलेली आहे.
नमस्कार, मी मुख्याधिकारी नगर परिषद साकोली शेंदूरवाफा. नगर परिषद साकोली शेंदूरवाफा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करता आरक्षित पदाच्या आरक्षण सोडतीच्या कार्यक्रमान्वये आज दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आरक्षण सोडत काढण्यात आली, ज्यामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग व महिला, अनुसूचित जमाती महिला, अनुसूचित जाती महिला व नागरिकांचा मागास प्रवर्गातील महिला व सर्वसाधारण महिलासह आरक्षण सोडत काढण्यात आलेली आहे. उद्या दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रारूप आरक्षणाची अधिसूचना प्रसिद्ध करण्यात येईल. या आरक्षणासंदर्भात कोणत्याही नागरिकांना हरकत घ्यायची असल्यास त्यांना दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आपल्या हरकती सादर करण्या करता येतील. तसेच नगर परिषद साकोली सेंदूरवाफाच्या नगराध्यक्ष पदाकरिता यापूर्वीच दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शासन स्तरावर आरक्षण सोडत काढण्यात आली. त्यामध्ये नगराध्यक्ष पदा पद जे आहे ते सर्वसाधारण महिलाकरता आरक्षित निश्चित करण्यात आलेले आहे.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.